नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्या सर्वांचे लाडके हिंदकेसरी सर्जा बैलाचे मालक म्हणजेच रणजित सर निंबाळकर. मंडळी, रणजित सर निंबाळकर नक्की वायदीबद्दल काय बोलले? रणजित सर निंबाळकर वायदी घेतात का आणि रणजित सर निंबाळकर यांनी वायदी दिलेली आहे का? याबद्दल नक्की रणजित सर निंबाळकर काय बोलले आपण यूट्यूबच्या माध्यमातून ऐकणार आहोत. तर चला मग, व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा.
प्रश्न, तुम्ही वायदी दिली आहे का आणि तुम्ही वायदी घेता का? खूप मोठा प्रश्न, खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही वायदी घेता का? तर मी मध्यंतरी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल सांगतो की ज्यावेळेस एखादा बैलगाडी मालक दुसरा बैलगाडी मालक आपल्याकडे येतो, फॉर्च्युनरमधनं येतो, स्कॉर्पिओमधनं येतो, वेगवेगळ्या मोठमोठ्या गाड्यातून येतो, त्याला स्वतःचं नाव करायचं असतं. त्याचा बैल आपल्या बैलापेक्षा थोडासा कमी पडत असतो आणि अशा बैलांना ज्यावेळेस आपण आपला बैल देतो त्यावेळेस आपल्याला बैल नंबरामध्ये बसेल का नाही याची खात्री नसते आणि मग अशा वेळेस त्याचं सुद्धा नाव व्हावं याच्यासाठी खऱ्या अर्थाने ती वायदी घेतली जाते. तर मी वायदी घेतो का? तर घेतो. मी सांगतो ना घेतो. मी बाकीच्यांसारखं म्हणत नाही ना मी पैसे घेतो, वायदी थोडीच घेतो. मी स्पष्टच बोलतो. पुढचा प्रश्न, तुम्ही वायदी दिली आहे का? तर नक्कीच दिली आहे. मी सुद्धा वायदी दिली आहे. मी सुद्धा वायदी दिलेली आहे. कारण माझा सुंदर ज्यावेळेस पळत होता, सुंदर चांगल्या पद्धतीने पळत होता, त्यावेळेस चांगल्या चांगल्या बैलांनी माझ्याकडून साठ साठ पन्नास पन्नास हजार वायदी घेतली आहे, घेतली आहे, दिली आहे. त्याच्यामुळं का माझ्यासारख्या चांगल्या सुंदर बैलाला जर बाकीचे बैलगाडी मालक वायदी घेत असतील तर एकानं काल मजे मजेनं म्हटला की आमचा एक दुसरा बैल आहे, त्याला तुम्ही पायरा द्याल का सर्जाचा? तर मी म्हटलं त्याच्यासाठी तुला वायदी द्यावी लागेल, कारण माझ्या आदत बैल असताना तुझा चांगला बैल आहे म्हणून तो वायदी घेतली, तर तुझ्या दुसऱ्या बैलाला मी का वायदी घेऊ नये? त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस वायदी घेता त्यावेळेस भविष्यात सुद्धा तुम्हाला परत वायदी द्यावी लागेल, हेही लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मी वायदी पण दिली आहे आणि मग मी वायदी दिली आहे तर मी वायदी का घेऊ नये, का घेऊ नये?